रसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आता एक कथा मी सादर करतोय. ही कथा अनामिक लेखकाची आहे आणि बऱ्याच माझ्या मित्रांनी मला हे व्हॉट्सअपवर फॉरवर्ड केली. मी वाचली, आवडली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवावी अशी वाटली. तर ऐकूया ही कथा, गाभुळलेली चिंच. दहावी संपून मी कोल्हापूरला गेलो. 11वी कोल्हापुरात. वरुण तीर्थवेस अर्ध्या शिवाजी पुतळ्याजवळ माझ्या मित्राचा भला मोठा वाडा होता. त्याच्या पणजोबांनी साधारणपणे 70 वर्षांपूर्वी बांधलेला, जुन्या काळातला दगडी बांधकाम. वाड्यात 8 बिराडं होती. वाड्याच्या भल्या मोठ्या लाकडी दरवाजाच्या खालच्या डाव्या कोपऱ्यात असलेल्या दिंडी दरवाजातून आत गेलं की दगडी चौक. चौकात एका बाजूला दगडी बांधीव विहीर, विहिरीला लाकडी रहाट, रहाटावर मजबूत वळलेला दोर, दोराच्या एका टोकाला बांधून ठेवलेली पितळीची चकचकीत बादली, तिथंच बाजूला कोपऱ्यात पारिजातकाचं झाड, त्याच्या सावलीत दगडी बांधीव पुरुषभर उंचीचं तुळशी वृंदावन, त्याला दगडी कोनाडा. दररोज संध्याकाळी त्या कोनाड्यात एक पणती तेवणारी. 8 बिराडातली मुलं मुली बहुतेक सगळी एकाच वयोगटातली, 9वी ते 12वी. हसत खेळत एकमेकांकडे येणं जाणं, एकत्र जेवणं, एकत्र खाणं. प्रत्येकाच्या घरात येणारे पेपर वेगवेगळे, त्यामुळे सगळे पेपर वाचायला मिळायचे. रात्री 11:30-12पर्यंत सगळ्यांची दारं उघडी. अभ्यास एकत्र वाड्याच्या अंगणात बसून विहिरीच्या समोर पारिजातकाच्या सोबतीनं. तुळशी वृंदावनात तेवणाऱ्या पणतीचा प्रकाश अंधार भेदून जाणारा. वैदेही पटवर्धन, तिसरा किंवा चौथा दरवाजा. 10वीत होती, आम्ही 11वीत, त्यामुळं गायडन्स आमचाच. वैदेही मस्त होती. लहानसर चुणचुणीत गोरीपान, पटवर्धनी निळसर डोळे, हुशार, एकदम नितळ पारदर्शी. खरं तर ते वयस तसं नितळ पारदर्शी, विकारविरहित. त्यावेळी का ते नाही कळायचं, पण खूप आवडायची ती, खूप आवडायची. सतत आपल्याबरोबर असावी असं वाटायचं. ती अभ्यासाला नसली की लक्ष नाही लागायचं अभ्यासात. गप्पा, चेष्टा, मस्करी सगळं नीरस वाटायचं. रात्री कंटाळा आल्यावर शिवाजी पुतळ्यापाशी फिरायला पण जायचो आम्ही सगळे मिळून. तिचा चिवचिवाट फार भारी वाटायचा. भरपूर प्रश्न विचारायची आणि भंडावून सोडायची. आमच्याकडेही त्याची उत्तरं नसायची, मग आम्ही गंडवायचो तिला.
तिला नाही समजायचं, पण तिचं समाधान व्हायचं त्यावेळी. नंतर काही दिवसांनी तिला समजायचं की आम्ही गंडवलं आहे. मग एक दोन दिवस कट्टी व्हायची. वर्ष संपलं तिचं 10वीचं आणि आमचं 11वीचं. तिला 80% मार्क पडले. तिनं 11वीला न्यू कॉलेजला ॲडमिशन घेतली आणि आम्ही 12वीला तिथंच. एक वेगळा रस्ता पकडला, वेगळा सूर लागला. पारिजातक बहरायला लागला, सडा पसरायला लागला, तुळस थरथरू लागली, लाजून गुडुप्प व्हायला लागली. वैदेहीला बोरं आणि गाभुळलेल्या चिंचा फार आवडायच्या. मी गंगावेशीतून त्या वाड्यात येताना महाद्वारजवळून यायचो आणि तिथून बोरं आणि चिंचा घेऊन यायचो तिच्यासाठी. वाड्यात आत गेल्यावर मित्राला आणि तिला कळावं म्हणून असा टॉक टॉक आवाज करायचो. मित्राच्या आधी वैदेही बाहेर यायची आणि हात पुढं करायची. मी सगळा खिसा रिकामा करून तिच्या ओंजळीत चिंचा ठेवायचो. तिच्या चेहऱ्यावर चिंचेची आंबट गोड चव उतरायची. बघत राहावंसं वाटायचं तिच्याकडं. नंतर मी कराडला आलो, इंजिनिअरिंगमध्ये अडकलो. कोल्हापूरला जाणं येणं होतं, पण वाड्यात जायचं कमी कमी होत गेलं. पण विहीर, पारिजातक, तुळस, तेवणारी पणती आणि गाभोळलेली चिंच बघितली की आत कुठेतरी लक्क व्हायचं आणि आंबट गोड वैदेही आठवायची. पुढं तिच्याही वडिलांनी स्वतःचं घर बांधलं आणि त्यांनी वाडा सोडला. नंतर कानावर येत राहिलं, वैदेही मुंबईला गेली. SP college of इंजिनिअरिंगमधून मेकॅनिकल इंजिनियर झाली. IIT कानपूरमधून BTech झाली. मस्तपैकी प्रेमात पडून पटवर्धनची कोहली झाली. चंदीगडला सेटल झाली. संसारी बिझनेस वुमन झाली. नंतर नंतर मी पण चक्रात अडकलो आणि विसरून गेलो, कारण चिंचा खायचं कमी झालं माझंसुद्धा. मित्र भेटला की चुकून तिचा विषय निघायचाच. विहीर, पारिजातक, तुळस, तेवणारी पणती, चिंच आणि तिचे निळसर डोळे आठवायचे. 5-1 मिनटं कातर व्हायचं आत कुठेतरी, बस तेवढंच ते. 2 महिन्यापूर्वी अचानक एक अननोन नंबरवरनं फोन आला. हॅलो, कसा आहेस? कोण बोलतंय? मी ओळखलं नाही. मी जसप्रीत कोहली बोलते. ओळखलंस? नाही. कोण जसप्रीत कोहली? आपण कधी भेटलो आहे का? हो, कोल्हापुरात, वरुण तीर्थवेस. माझ्या डोक्यात झप्पकन प्रकाश पडला. अरे, ही तर वैदेही. वैदेही? हां, बरोबर ओळखलं सत्ता.
कुठे आहेस? ती मुंबईला शिफ्ट झाली होती चंदीगडहून. मग पत्ता मिळाला. घरी भेटायला बोलावलं तिनं. वेळ काढून माझ्या एका मुंबईच्या ट्रिपमध्ये घरी गेलो तिच्या. प्रभादेवीला तिचा फ्लॅट होता, मोठाच्या मोठा, प्रचंड भारी इंटेरियर, उच्चभ्रू पण अतिशय कलासक्तपणे सजवलेला. तिचा नवरा भेटला, देवेंद्र कोहली, ऑटोमोबाईल इंजिनियर, स्वतःचा बिझनेस, अंदाजे 200-250 कोटींची उलाढाल, 4-5 ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंगचं setup, foreign collaborations, export oriented business. 2 मुलं जर्मनीत सेटल झालेले, युरोपचा बिझनेस सांभाळतात. Perfect family. सुख, समृद्धी, शांती, समाधान, आपलेपणा सगळं सगळं एकत्र आणि आनंदात नांदत होतं. या म्हणणारं घर होतं ते. नंतर मग येणं जाणं, फोनवर बोलणं, एकत्र भेटणं सगळं परत सुरू झालं, वेगळ्या वळणावर, वेगळ्या पातळीवर. देवेंद्र एकदम रॉयल माणूस. कधीही कुठं दौऱ्यावर जाणार असला की फोन करून सांगायचा, अरे यार मैं तो 4 दिन के लिए बाहर जा रहा हूँ, ये जस्सी अकेली रहेगी घर पर, हो सके तो आ जाओ मुंबई, मिल के जाओ उसे, कहीं घुमा के तो लाओ, पिक्चर विक्चर दिखाओ, या तो उसको वो आपका मराठी नाटक बहुत पसंद है वो दिखाओ. प्रचंड गाढा विश्वास त्याचा वैदेहीवर. आमच्या भेटीगाठी सुरू झाल्या, एकत्र फिरणं सुरू झालं, गाणं ऐकणं, पिक्चर बघणं, नाटक बघणं, पुस्तकं खरेदी, बिनकामाचं भटकणं आणि वैदेही भरभरून जगायची हे सगळं सगळं विसरून मजा घ्यायची. बाबुलनाथच्या मंदिरात गेलो होतो तिला घेऊन. बाहेर येताना दरवाजाच्या जवळ एक मावशी टोपलीत गाभुळलेल्या चिंचा घेऊन बसली होती. मी वैदेहीकडे बघितलं, तिचे ते निळसर डोळे चकाकले. मला समजलं. पुढं जाऊन चिंचा घेतल्या आणि तिथून वरळी सी फेसवर येऊन बसलो. तिनं अटकमटक करत चिंचा खाल्ल्या, भरपूर हसली खळखळून. पारिजातकाचा सडा भर संध्याकाळी. मावळणाऱ्या सूर्याला त्याचं अर्घ्य दिलं तिनं. डोळ्यात पाणी येईपर्यंत जुन्या आठवणींवर हसली. विचारलं मला, मी तुला आवडत होते ना? मग का नाही सांगितलंस त्यावेळी? उत्तर नव्हतंच माझ्याकडं. एवढंच बोललो, हो आवडत होतीस आणि अजूनही आवडतेस. देवेंद्राला माहिती आहे? मीच सांगितलंय त्याला, म्हणून तर त्यानं तुला फोन करून इथं बोलावून ओळख करून घेतली आहे तुझी. मी एका जागी फ्रीज झालो. तुला भेटल्यावर, तुझ्याशी बोलल्यावर, तुझ्यासोबत ड्रिंक्स घेतल्यावर त्यानं तुला चांगलंच ओळखलं आहे. तो पक्का बिझनेसमन आहे. माणूस जोखून आणि तोलून मापूनच घेतो तो जवळ. तू आवडलायस त्याला. मी गप्प. तिथून निघालो, एकत्रच घरी आलो. तिला घरी ड्रॉप केलं आणि मी पुण्याला आलो. तिचा आंबटगोड चेहरा पारदर्शी, नितळ सोबत घेऊन. आज हे सगळं आठवायचं आणि सांगायचं कारण म्हणजे बुधवारी दुपारी वैदेही गेली, जसप्रीत कोहली गेली. देवेंद्रचा फोन आला, बुधवारी सकाळी तिला जसलोकला ॲडमिट केलं आहे म्हणून. रजा टाकून तसा शिवनेरी पकडून मुंबई, जसलोक ICU. काचेतून बघितलं तिला. ती निश्चित झाली होती. निळसर डोळे बंद झाले होते. तिच्या अंगावरच्या निळ्या कपड्यात, त्या सगळ्याच वातावरणात तिच्या डोळ्यातला निळसरपणा उतरला होता. शांत झोपली होती ती. सगळ्याच्या पलीकडं पोचली होती. हात सुटला होता. देवेंद्राला घट्ट मिठी मारली. डोळ्यातून पाणी पसरलं होतं दोघांच्याही. यार, तूने जस्सी को बहुत खुश रखा था पिछले 2-4 महीनों में. हम बम्बई आने के बाद जब मैं न दे सका, तूने उसको सब कुछ दिया, सब कुछ दिया. हर वक्त तुम्हारी बात करती थी. यहाँ आके तुम मिलने के बाद बहुत खुश थी मेरी जस्सी. तुमसे फिर मिलने के बाद बहुत खुश थी. मुझे लग रहा था यार कि उसकी ज़िंदगी लंबी हो गई अब तो, मगर नहीं, ये वाहेगुरु ने तो उसकी चाल चल ली, लेके गया. मेरी जस्सी को अपने साथ लेके गया. काही सुचेना मला. देवेंद्र, ये ऐसे कैसे हो गया? क्या हुआ वैदेही को? कुछ तो बताओ यार. पाजी, जस्सी ने आपको नहीं बताया? नहीं भी देवेंद्र, नहीं देवेंद्र, कुछ नहीं बताया वैदेही ने हमें. पाजी, Jassi was suffering from uterus cancer since last 8 months. She was undergoing treatment but was not ready or prepared for chemo, hence was under medication.
डॉक्टर ने, हम सब ने, हमारे बेटों ने, सब ने उसको पूरा समझाने की कोशिश की कीमो के लिए, but no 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 way she agreed for it. And today was her last day, last day. मी हबकून बसलो खाली. थरथर व्हायला लागली माझी. माझी मैत्रीण, आयुष्यातली पहिली, माझ्यासोबत वावरणारी, हसणारी, खिदळणारी, भंडावणारी, प्रचंड मॅच्युअर झालेली, जाणीवा प्रगल्भ असणारी, सतत जिवंतपणाचा पुरेपूर आनंद लुटणारी वैदेही जसप्रीत कॅन्सरनं गेली होती. नर्सनं आत यायची खूण केली. मी उठलो, देवेंद्रचा हात पकडला हातात, तिच्या रूममध्ये गेलो. अत्यंत शांत होती ती. वेदनेच्या कुठल्याही खुणा नव्हत्या चेहऱ्यावर. मंद मावळत जाणारा हसू तिनं थांबवून ठेवला होता. उशाशी एक कागद होता. तिला टागोर खूप आवडायचे. तिने स्वतःच्या हस्ताक्षरात टागोरांची एक कविता लिहून ठेवली होती. 3 वर्षाचा मुलगा आईला विचारतो, आई, मी तुझ्या पोटात यायच्या आधी कुठं होतो ग? आई हसून सांगते, तू ना माझ्या स्वप्नात होतास रे. राहवलं नाही मला ते वाचून. मी अलगद तिच्या हातावरचं पांघरूण बाजूला केलं. तिचा हात हातात घ्यायचा म्हणून तिच्या उजव्या हाताची मूठ उघडली. तिचा गोरापान नाजूक पण निष्प्राण तळवा माझ्या तळव्यामध्ये घट्ट पकडायला गेलो आणि तिच्या हातातून काहीतरी निसटून टपकन आवाज करत फरशीवर पडला. खाली वाकून बघितलं. ती पडलेली वस्तू हातात घेतली, निरखून बघितली. गाभोळलेली चिंच होती ती. तिच्या रूममध्ये ठेवलेल्या फ्लॉवर पॉटमधला पारिजातक थरथरत होता. तसंच मी आणि देवसुद्धा.
गाभुळलेली चिंच. अनामिक लेखकाची ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. सौजन्य केदार पाटील, कोल्हापूर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.